नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सिना कोळेगाव धरणातून भोत्रा बंधाऱ्यात पाणी सोडणार, नदीलगतच्या शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचं आवाहन. भोत्रा, परंडा, नेरला, रोसा, आवाटी परिसरातील शेतकऱ्यांना मिळणार लाभ. आता बातमी विस्ताराने. सिना कोळेगाव धरणातून भोत्रा कोल्हापुरी बंधाऱ्यात पाणी सोडण्याचे आदेश देण्यात आले असून गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सकाळी पाणी सोडण्यात येणार आहे. धरणातून पाणी सोडण्यात येणार असल्यानं नदीलगतच्या शेतकऱ्यांनी सतर्क राहावे असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. भोत्रा कोल्हापुरी बंधाऱ्यात धरणातून पाणी सोडण्याचे आदेश धाराशिव पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी पत्राद्वारे दिले आहे. तहसीलदार परंडा, करमाळा पोलीस ठाणे परंडा, करमाळा तसेच भोत्रा, नेरले, आवाटी, रोसा ग्रामपंचायतच्या सरपंच व ग्रामसेवक यांना कळविण्यात आले आहे.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा 24 कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा 8380000233 वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.